ठीक आहे. रावेर लोकसभा चे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील यांच्या प्रचारार्थ आज जी जाहीर सभा ठेवली, त्याच्यासाठी आमचे दैवत आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आपल्या या विचारमंचावर विराजमान असलेले आदरणीय शिरीषदादा चौधरी आमदार, आमदार राजूभाऊ येडके, माजी आमदार संतोषभाऊ चौधरी, माजी आमदार अरुणदादा, माजी आमदार तात्यासाहेब, आमचे मार्गदर्शक अरुण भाईजी, प्रदीपदादा पवार, राष्ट्रवादीचे आमच्यावर प्रेम करणारे आमचे मार्गदर्शक रवींद्र भैया पाटील, रोहिणीताई पाटील महिला प्रदेश अध्यक्ष, विविध महाविकास विकास आघाडीचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, आता प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, वेळ कमी आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो श्रीराम दादा पाटील ज्यांची निशाणी आहे, तुतारी वाजवणारा माणूस, ज्यांना अनुक्रम नंबर 3 मिळालेला आहे, त्यांचे विचार, महाविकास आघाडींचे विचार, पवार साहेबांचे विचार जनतेपर्यंत पोहोचावे. पण मी तर सांगेल, ही निवडणूक जनतेने हाती घेतली आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जनतेचा प्रतिसाद म्हणजे आपल्याला हे दिसतोय. हे आता कोणी घेतलेलं नाही आहेत. महाराष्ट्रात काय, भारतामध्ये जो बदल घडतोय तो जनता घडवते आणि लोकशाही आणि संविधानाला टिकवण्याचं काम आमच्या सर्वसामान्य शेतकरी राजा असतील, सर्व मजूर असतील, आमचे वर्ग महिला भगिनी असेल, सर्वसामान्य लोक असतील, त्यांनी हाती घेतलेलं आहेत. मी आपल्या विचारमंचावर जे बी आहेत पदाधिकारी त्यांना शाश्वत करू, त्यांना सांगू इच्छितो की आता जोपर्यंत काय बदल असेल तो आता कसा बदल होतो आणि तो किती लीडने होतो ही जनता दाखवून दे, मायबाप जनता दाखवून दे, लक्षात घ्यावा. विसरा दे, अरे काय केलंय आपण, अरे किती साधा भोळा माणूस दिला आहे. नौका माणूस म्हटला तरी किती साधा आहे. जर सांगितलं एखाद्याने की इथं खाली बस, तर खाली बसणारा आमचा श्रीराम दादा आहेत. आणि श्रीराम दादा सारखा माणूस जर खासदार झाला तर ज्याने मेकॅनिकल पासून तर आपल्याला पाहिलं असेल उद्योजक पर्यंतची भरारी घेतली. अरे ज्याला गरज नाहीये तो जनतेचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. हे जे चित्र आहेत, आपली पोट भरण्यासाठी तो आलेला नाही आहे किंवा एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, त्याच्यासाठी तो आलेला नाही आहे. फक्त आलेला आहे की त्यांना माहिती आहे की जेव्हा मेकॅनिकल होतो तर काळे हात व्हायचे आणि आज 1000 लोकांचं पोट भरणारा हा पोशिंदा आहे, हा खरा हिरो आहे. या हिरोच्या मागे आपल्याला उभं राहायचंय. ही ताकद दाखवा. आम्हाला वाचवायची लोकशाही, आम्हाला वाचवायचं संविधान, आम्हाला वाचवायचं महिलांचे अधिकार, आम्हाला वाचवायचे जे युवक आहेत जे अग्निवीरसाठी फिरतात. अरे 18 वर्षाला नोकरी देतात, 22 वर्षी घरी काढतात आणि 22 वर्षाला लग्नाला गेल्यावर त्याला तो विचारतो मुलीचा बाप काय करतो, तर तो सांगतो मी अग्निवीर होतो, घरी आलो. आणि मग त्याला म्हणतात नाही तू बेरोजगार आहे. असा बेरोजगार करणाऱ्या केंद्र सरकारच्या विरुद्धचा हा उठाव आहे आणि त्याला तुमची सगळ्यांची साथ पाहिजे. आमच्या युवकाच्या हाताला काम पाहिजे आणि काम जर हवं असेल तर बदल हवा आहे. कुठपर्यंत चालू देता ती परंपरा? थांबवा ती परंपरा. आता एकच नारा ठेवा, श्रीराम दादाला अनुक्रम 3 ला तुतारी वाजवणारा माणूस. अरे घाबरले एवढे आहे की श्रीराम नावाचे 2 लोक टाकावे लागले, यातच विजय झाला श्रीराम पाटलांचा, हे लक्षात घ्या. अरे 2 नावं टाकताना आम्हाला बासुरी तुतारी द्या अशी मागणी करतात. श्रीराम पाटील तुमचा आजच विजय झाला हे लक्षात ठेवा. हे आपली ताकद आहे आणि ती जनता दाखवून देईल एवढं मी सांगतो. जास्त वेळ न घेता मी तुमच्याकडून एकदा हात वर करून सांगा की आम्ही श्रीराम दादांच्या मागे आहोत. सगळ्यांनी हात वर करा आणि संकल्प करा, शपथ घ्यायची आपल्याला की बदल हवाय का? सगळ्यांना बदल हवाय का? अनुक्रम नंबर 3 वर बटन दाबायचं का? तुतारी वाजवणाऱ्या माणसाला संसदेत पाठवायचं का? जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.